तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आहे बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, सकाळचे सहा वाजून मित्रांनो आठ मिनिटं झालेले आहेत आणि सकाळच्या प्रसन्न वातावरणामध्ये तुमचा भाऊ तुमच्यासाठी या ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्ड करताय. सो मित्रांनो, आज आपण बँक निफ्टीमध्ये काय मोमेंटम होऊ शकते ह्याविषयी आपण माहिती घेऊया. सो कालच्या ट्रेडिंग सेशनमध्ये मित्रांनो बँक निफ्टीमध्ये जी काही मोमेंटम होणार आहे त्याची अनालिसिस आपण अगोदरच केलेली होती, ते सगळे लेवल्स मित्रांनो ह्या ठिकाणी अचीव्ह झालेले आहेत. पण मित्रांनो, आजचे लेवल्स बघण्या अगोदर पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येताय व्हिडिओ पाहताय पण चॅनलला सपोर्ट नाही करत, सो तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची नितांत गरज आहे. सो प्लीज एक लाईक आणि एक सबस्क्राईब तर मित्रांनो ह्या ठिकाणी करूनच जा, कारण तुमच्या सपोर्टची मला खूप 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 जास्त गरज आहे मित्रांनो. सो प्लीज सपोर्ट नक्की करा. तर चला आता आपण पाहूया की आज बँक निफ्टीमध्ये ह्या ठिकाणी काय मोमेंटम होऊ शकते. पण त्या अगोदर मित्रांनो आज आपण पाहूया की वर्ल्ड इंडायसेस ह्या ठिकाणी काय सांगण्याचा प्रयत्न करतात. आता बघा, मी ह्या ठिकाणी आलेलो आहे इन्व्हेस्टिंग डॉट कॉमवरती. आपण बघूया वर्ल्ड इंडायसेसचा जर मित्रांनो आपण ह्या ठिकाणी आढावा घेतला तर Dow Jones, S and P five hundred, Nasdaq हे सगळे मित्रांनो ह्या ठिकाणी थोडीशी पॉझिटिव्ह मोमेंटम तर दाखवत आहेत, पण म्हणावी तितकी पॉझिटिव्ह मोमेंटम अद्याप आपल्याला दिसलेलं नाही आहे. स्मॉल कॅप इंडेक्स जो आहे मित्रांनो ह्यांचा तो दीड टक्के पॉझिटिव्ह ह्या ठिकाणी क्लोजिंग दिलेला आहे, पण इतर जे इंडेक्स आहेत ते ह्यामध्ये आपल्याला एक साईडवेज मोमेंटमच दाखवताना दिसता आहेत. आणि आपले जर इंडियन मार्केटचा मित्रांनो जर विचार केला तर Banknifty मित्रांनो फक्त ह्या ठिकाणी दोनशे एकावन्न पॉईंटची तेजी ह्या ठिकाणी दाखवली, पण निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये मित्रांनो ह्या ठिकाणी घसरणच आपल्याला पाहायला मिळालेली आहे, म्हणजे एक साईडवेज मोमेंटम आपल्याला पाहायला मिळालेली आहे. म्हणजे सगळे मिक्स सिग्नल्स ह्या ठिकाणी मार्केट देत आहे, एक तर पॉझिटिव्ह सिग्नल्स किंवा एक तर निगेटिव्ह सिग्नल्स देत नाही आहे, पूर्ण मिक्स सिग्नल्स या ठिकाणी मार्केट देत आहे. म्हणजे इन्व्हेस्टर्स आणि ट्रेडर्स दोघांनाही ह्या ठिकाणी कन्फ्यूज केलं जात आहे. जर आपण चायनीज मार्केटबद्दल आणि जॅपनीज मार्केटचा विचार केला तर ते सध्या ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह ओपन होताना दिसत आहेत आणि चायनीज मार्केटचा जर मित्रांनो विचार केला तर ते सध्या क्लोज आहेत, पण ह्या ठिकाणी सुद्धा चायनीज मार्केटचे काही इंडेक्स मित्रांनो पॉझिटिव्ह ओपन होताना दिसलेत, काल क्लोजिंग होताना दिसलेत आणि इतर जे काही इंडेक्स आहेत मित्रांनो ते ह्या ठिकाणी निगेटिव्ह क्लोजिंग देताना दिसलेत. म्हणजे आज पूर्णतः मित्रांनो मिक्स सिग्नल ह्या ठिकाणी ग्लोबल मार्केट्स आपल्याला देताना दिसत आहेत, म्हणजे आज काही होऊ शकतं. सो चला आता आपण बघूया की बँक निफ्टीमध्ये आज काही या ठिकाणी मोमेंटम होऊ शकते. सो मित्रांनो बघा, सर्वप्रथम मी कालच्या अनालिसिसचा या ठिकाणी आढावा घेतो. मी तुम्हाला काल स्पष्ट या ठिकाणी सांगितलं होतं की बँक निफ्टीमध्ये आपल्याला जे काही लेवल्स आहेत मित्रांनो ते खालील साईडला किती लेवल्स मिळू शकतात. जर बँक निफ्टीने काय केलं एकावन्न चारशे चौऱ्याण्णवचं लेवल क्रॉस केलं तर या ठिकाणी एक मोठी मोमेंटम मिळू शकते आणि एक शंभर पॉईंटची रॅली आपल्याला मिळू शकते. अर्थातच पहिल्याच कॅन्डलमध्ये काय झाली, जे काही आपले टार्गेट्स होते ते ह्या ठिकाणी काय झाले, अचीव झाले. आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्या ठिकाणी जर तुम्हाला एंट्री नाही मिळाली, अर्थातच कोणालाही येथे एंट्री मिळाली नसणार आहे, कारण कॅन्डल एकदमच मित्रांनो ह्या ठिकाणी काय झाली, खाली गेली. ओके, सो त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की जर Banknifty काय करतो पुन्हा एकदा वरून खाली जाण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेला तुम्ही काय करू शकता, एंट्री करू शकता. सो सेकंड एंट्री आपल्याला कुठे मिळाली मित्रांनो, ह्या ठिकाणी नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी एंट्री मिळाली, एकावन्न चारशे बहात्तरच्या आसपास आपल्याला एंट्री मिळाली. ओके, आणि त्यानंतर मित्रांनो मी जे काही तुम्हाला टार्गेट सांगितले होते, टार्गेट्स किती सांगितले होते, टार्गेट्स मी तुम्हाला सांगितले होते एक्कावन्न चारशे चोवीसचे टार्गेट्स मी तुम्हाला सांगितले होते. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, जे काही टार्गेट्स आपला आपल्याला मिळालेले आहेत, जो लो काय बनवलेला आहे तो कितीचा बनवला, एक्कावन्न चारशे चारचा ह्या ठिकाणी लो बनवला. म्हणजे आपलं एक्कावन्न चारशे चोवीसचं जे काही टार्गेट होतं ते ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, अचीव झालेलं आहे. आणि मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की खाली साईडला फक्त शंभर पॉईंटसाठी ट्रेड करा, त्याच्यापेक्षा जास्त ट्रेड करू नका, कारण मार्केट काय करेल, खाली साईडला खूप जास्त सपोर्ट घेण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आणि अप साईडला मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की ज्यावेळेला मार्केट काय करेल, एक्कावन्न सहाशे सहासष्ट सहाशे सत्तरच्या आसपास जाईल किंवा त्याच्यावर जाईल, त्यावेळेला तुम्ही काय करू शकता, एक शंभर पॉईंटसाठी ट्रेड करू शकता. अर्थातच एकदम मोठी मोमेंटम आली, त्यामुळे ही जी काही मित्रांनो रॅली आहे ते आपण ह्या ठिकाणी कॅच करू शकलो नाही. पण त्यानंतर मी तुम्हाला पुढचं टार्गेटसुद्धा सांगितलं होतं की जर Banknifty मित्रांनो एक्कावन्न सातशे अठ्ठ्याहत्तर किंवा ऐंशीच्या वर जा जाण्याचा प्रयत्न करतो तर तुम्ही एक एक्कावन्न नऊशे एक्कावन्नच्या टार्गेटसाठी काय करू शकता, ट्रेड करू शकता. सो अपसाईडचे जे काही टार्गेट्स आहेत ते सुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी काय झालेले आहेत, अचीव झालेले आहेत. सो ही अनालिसिस मित्रांनो डेली बेसिसवरती मी तुमच्याशी शेअर करतोय, पण तुमचा जो काही रिस्पॉन्स आहे तो रिस्पॉन्स खूप जास्त कोल्ड मला मिळताना दिसतोय. आपले मराठी बांधव चॅनलला सपोर्ट करताना ह्या ठिकाणी दिसत नाही. सो प्लीज चॅनलला सपोर्ट नक्की करा. सो आता आपण बघूया की आज Bankniftyमध्ये काय मोमेंटम ह्या ठिकाणी होऊ शकते. सो आता बघा मित्रांनो, जे काही प्रीवियस ड्रॉइंग्स आहेत ते ह्या ठिकाणी मी इरेज करतो आणि आज Banknifty ह्या ठिकाणी काय काय करू शकतो ह्याचा आपण थोडासा काय घेऊया, आढावा घेण्याचा प्रयत्न करूया. आता मित्रांनो बघा, जर तुम्ही बघितलं तर काल पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती Bankniftyने एक मोठी मोमेंटम केलेली आहे. ओके, अशा पद्धतीची मोठी मोमेंटम केली आणि त्यानंतर काय झालं, एक कन्सॉलिडेशन दाखवलं. म्हणजे हा जो काय पॅटर्न आहे तो पॅटर्न कोणता आहे मित्रांनो, एक पोल अँड फ्लॅग पॅटर्न आहे. डेफिनेटली मित्रांनो ज्यावेळेला पोल अँड फ्लॅग पॅटर्नचा ब्रेकआउट होतो त्यावेळेला अपसाईड मोमेंटम होण्याचे चान्सेस या ठिकाणी काय असतात, खूप जास्त हाय असतात. ओके, सो मित्रांनो बघा, सर्वप्रथम आपण काय करू, ह्या ठिकाणी पुट साईडचे ट्रेड्स आपल्याला काय मिळतात का बघूया आणि त्यानंतर मित्रांनो कॉल साईडचे ट्रेड्स आपल्याला काय मिळतील ह्या ठिकाणी आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करूया. आता जर तुम्ही बघितलं तर ह्या ठिकाणी तुम्हाला एक पॅटर्न दिसत असेल. जर आत्तापर्यंत तुम्ही सगळे व्हिडिओज माझे व्यवस्थित पाहिले असतील तर तुम्हाला पॅटर्न्स कदाचित ऑब्झर्व करायला आले असेल. इथे तुम्ही बघू शकता, येथे एक स्पष्ट पॅटर्न आपल्याला बनताना दिसतोय. कोणता पॅटर्न, एक inverted cup and handle pattern आपल्याला बनताना दिसत आहे. I hope की तुम्हाला दिसत असेल. बघा, हा एक तुमचा कप अँड हँडल पॅटर्न येथे बनतोय, स्पष्ट कप अँड हँडल पॅटर्न ह्या ठिकाणी बनलेला आहे. सो कप अँड हँडल पॅटर्नचा ज्यावेळेला ब्रेकडाऊन होईल त्यावेळेला मार्केट खाली जाण्याचे काय आहेत खूप जास्त ह्यूज चान्सेस मित्रांनो ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. ओके, सो ह्या ठिकाणी आपण काय करू शकतो, हा जो काही सपोर्ट आहे मित्रांनो तो एक मेजर सपोर्ट म्हणून ह्या ठिकाणी वर्क करणार आहे. ओके, सो त्यामुळे जर तुम्हाला पुट साईडला ट्रेड करायचं असेल तर ह्या सपोर्टला ब्रेक करण्याची ह्या ठिकाणी काय बघितली पाहिजे, तुम्ही वाट बघितली पाहिजे. सो ह्या ठिकाणी बघा ट्रेड कशा पद्धतीने प्लॅन करायचा आहे. एक्कावन्न सातशे ऐंशीचं लेवल हवं तर नोट करून घ्या. ज्या वेळेला Banknifty ह्याच्या खाली जाण्याचा प्रयत्न करेल त्यावेळेला तुम्ही काय करा, ह्या ठिकाणी पुट साईडला बाईंग करू शकता, पुट ह्या ठिकाणी खरेदी करू शकता. ओके, एक चांगले रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी प्राप्त होऊ शकतात. पण ब्रेकआउट प्रॉपरली होऊ द्या मित्रांनो, प्रॉपरली कॅन्डलला क्लोजिंग करू द्या, त्यानंतरच तुम्ही काय करा ह्या ठिकाणी ट्रेड करा. ओके, आता बघा जर गॅप डाऊन ओपनिंग झाली मार्केटची, डायरेक्टली समजा एकावन्न सातशे ऐंशीच्या खाली गॅप डाऊन ओपनिंग झाली तर ह्या ठिकाणी काय करा, पुन्हा थोडंसं वेट करा, गॅप अप गॅप डाऊनमध्ये ट्रेड नाही करायचं आहे. मार्केटला थोडंसं वर येऊ द्या, पुन्हा एकदा एकावन्न सातशे ऐंशीच्या खाली जाऊ द्या. ओके, त्यावेळेला तुम्ही काय करू शकता, ह्या ठिकाणी ट्रेड प्लेस करू शकता. ओके, म्हणजे ज्यावेळेला काय करेल कॅ मार्केट वर जाईल आणि पुन्हा एकदा एकावन्न सातशेच्या सातशे ऐंशीच्या खाली येईल आणि येथे क्लोजिंग देईल, हेल्दी कॅन्डलने क्लोजिंग देईल, त्यावेळेला तुम्ही काय करा पुट साईडला या ठिकाणी बाईंग करा. ओके, आता आपण टार्गेट्स या ठिकाणी काय काय एक्सपेक्ट करू शकतो बघा. आता टार्गेट्स मित्रांनो एक्सपेक्ट करण्यासाठी आपण काय करायचं, जो काय स्विंग हाय आणि स्विंग लो आहे तो ह्या ठिकाणी आपण काय करू मार्क करण्याचा प्रयत्न करूया. सो मित्रांनो बघा जो रिसंट स्विंग हाय आहे आणि स्विंग लो आहे तो ह्या ठिकाणी मार्क करतो. सो मित्रांनो जे पहिले टार्गेट्स माझ्या मते मिळू शकतात ते मिळू शकतात किती, एक्कावन्न सहाशे बहात्तरचे टार्गेट्स ह्या ठिकाणी काय होऊ शकतात आपणाला आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये पाहायला मिळू शकतात. सेकंड टार्गेट मित्रांनो एक्कावन्न चारशे ब्याण्णवपर्यंतचे आपल्याला पाहायला मिळू शकतात. पण इंटरनॅशनल मार्केट्समध्ये मित्रांनो मोठी मोमेंटम होणं गरजेचं आहे. ओके, जे काही सेंटिमेंट्स आहेत ते निगेटिव्ह फार जास्त असायला हवे तेव्हाच आपल्याला हे दुसरं टार्गेट अचीव होऊ शकतं. सो जर पहिल्या टार्गेटचा विचार केला तर ते टार्गेट कितीचं आहे मित्रांनो, एक साधारणतः मला वाटतं शंभर पॉईंटचं टार्गेट आहे. अर्थातच आजसुद्धा शंभर पॉईंटलाच ह्या ठिकाणी मित्रांनो ट्रेड करा, कारण सिग्नल्स खूप जास्त मिक्स येतात इंटरनॅशनल मार्केटमधून. ओके, जर एकदम इंटरनॅशनल मार्केट निगेटिव्ह झाले तर मोठ्या टार्गेटसाठी तुम्ही जाऊ शकता दोनशे पॉईंटच्या टार्गेटसाठी. पण मिक्स सिग्नल जर असेच असतील इंटरनॅशनल मार्केट ह्या ठिकाणी सपोज करा थोडे मार्केट्स पॉझिटिव्ह आहेत, थोडे मार्केट्स या ठिकाणी निगेटिव्ह आहेत, म्हणजे जॅपनीज मार्केट पॉझिटिव्ह असतील, चायनाचे मार्केट निगेटिव्ह असतील. ओके, तर ह्या ठिकाणी काय करायचं आपण थोडंसं शंभर पॉईंटसाठीच ट्रेड करायचं, जास्त ह्या ठिकाणी रिस्क घ्यायची नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, सो I hope की तुम्हाला ही गोष्ट कळाली असेल. आणि स्टॉप लॉस आपण किती प्लेस करायचा आहे, सो मित्रांनो बघा ह्या ठिकाणी जो स्टॉप लॉस असेल असं मला वाटतंय की ह्या ठिकाणी तुम्ही एक्कावन्न आठशे बारा, ओके एक्कावन्न आठशे बाराचा तुम्ही स्टॉप लॉस प्लेस करून चालू शकता. ज्यावेळेला ह्याच्यावर कॅन्डल क्लोजिंग होईल त्यावेळेला तुम्ही एक्झिट करू शकता तुमच्या पोझिशनमधून. ओके, चला आता आपण बघूया की अपसाईडला काय टार्गेट्स या ठिकाणी मित्रांनो आपल्याला मिळू शकतात. सो त्यासाठी मी काय करतो, सर्वप्रथम ड्रॉइंग इरेज करतो. ओके, सो आता बघा ह्या ठिकाणी एक पोल अँड फ्लॅग पॅटर्न बनलेला आहे. मी तुम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे की पोल अँड फ्लॅग पॅटर्न ह्या ठिकाणी पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आपल्याला बनताना सध्याच्या लेवलला दिसत आहे. ओके, सो आता पोल अँड फ्लॅग पॅटर्नमध्ये मित्रांनो कसं आहे की ज्यावेळेला त्याचा ब्रेकआउट होतो सो त्यावेळेला आपल्याला एक चांगली मोमेंटम ह्या ठिकाणी मिळू शकते. सो आता बँक निफ्टीमध्ये आपण कधी बाईंग करायचं आहे, सो इम्पॉर्टंट जो काही ह्यासाठी मित्रांनो रेजिस्टन्स झोन आहे तो हा वाला आहे. ओके, म्हणजे कितीचा एक्कावन्न नऊशे एकोणपन्नास, हवं तर नोट करून घ्या एक्कावन्न नऊशे एकोणपन्नास हा झोन मित्रांनो ह्यासाठी इम्पॉर्टंट रेजिस्टन्स झोन असणार आहे. जोपर्यंत Banknifty एक्कावन्न नऊशे एकोणपन्नासच्या वर ट्रेड करायला सुरुवात करत नाही तोपर्यंत तुम्ही ह्या ठिकाणी काय करू नका, बाईंग करू नका. इंटरनॅशनल मार्केटसुद्धा ह्या ठिकाणी थोडेसे पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे. जर साईडवेज असतील इंटरनॅशनल मार्केट सो कॉल साईडला ह्या ठिकाणी काय होऊ शकतं, मोमेंटम स्लो स्लो ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतं. अर्थातच हे काही महत्त्वाचं नसतं की बाबा इंटरनॅशनल मार्केट्स पॉझिटिव्ह नाही आहे तर आपलं मार्केट मुवमेंट करणार नाही, कधी कधी मोमेंटम होऊन जाते, पण शक्यता थोडीशी कमी असते. हे once in a blue moon होणारे सिनेरिओज आहेत. सो त्यासाठी आपण काय करायचं आहे, सावध राहायचं आहे. ओके, सो हा फार जास्त मेजर मित्रांनो काय असणार आहे, रेजिस्टन्स लेवल ह्यासाठी असणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो मार्केट काय करेल, ज्यावेळेला एक्कावन्न चारशे एकोणपन्नास किंवा पन्नासच्या वर जायला सुरुवात करेल त्यावेळेला आपण एक चांगला ट्रेड ह्या ठिकाणी एक्सपेक्ट करू शकतो. आता टार्गेट्स काय काय मिळू शकतात, सो ह्या ठिकाणी आपण काय करूया, जो ह्याचा स्विंग हाय आहे आणि जो काही रिसेंट स्विंग लो आहे तो ह्या ठिकाणी मी मार्क करतो. ओके, सो मित्रांनो जे पहिलं टार्गेट मला ह्या ठिकाणी एक्सपेक्टेड आहे ते आहे साधारणतः बावन्न हजार सत्याऐंशी. ओके, बावन्न हजार सत्याऐंशीच्या टार्गेटसाठी तुम्ही काय करू शकता, कॉल साईडला ह्या ठिकाणी ट्रेड करू शकता. ओके, सो I hope की पुट साईड आणि कॉल साईडचे जे काही टार्गेट्स आहेत मित्रांनो ते तुमच्या सगळ्या लक्षात आले असतील आणि त्यामध्ये एक चांगला ट्रेड तुम्ही ह्या ठिकाणी घेऊ शकाल. आत्तापर्यंत जी जी आपण ॲनालिसिस तुमच्यासोबत शेअर केलेले आहे त्या सगळ्या ॲनालिसिस मित्रांनो ऑलमोस्ट ह्या ठिकाणी वर्क केलेल्या आहेत, सगळ्याच वर्क केलेल्या आहेत जेमतेम. आत्तापर्यंत माझ्या मते फक्त एक स्टॉप लॉस या ठिकाणी हिट झालेला आहे इतक्या दिवसांपासून मी व्हिडिओज अपलोड करतोय. पण त्यानंतर दुसऱ्या वेळेला म्हणजे दुसऱ्या सेशनमध्ये आपल्याला चांगली अपॉर्च्युनिटी मिळाली, त्यात आपले जे काही सगळे लॉसेस आहेत ते सगळे ह्या ठिकाणी काय झाले, कव्हर झाले. फक्त एक स्टॉप लॉस हिट झाला, बाकी सगळे ॲनालिसिस आपली प्रॉपर ह्या ठिकाणी बसलेले आहे. सो मित्रांनो जर असेच ॲनालिसिस व्हिडिओज तुम्हाला हवे असतील सो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत त्या मला परवानगी, भेटतो पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.